काय झालं काय झालं काय झालं स्वस्त? अरे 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 भांडणा स्वस्ती. हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदी आणि आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर ह्या दोघी बघा काय करतायत. स्वस्ती काय करते?
फोन बघते
फोनच बघता फक्त, बाकी काही करत जा दुसरं काही.
ते बघत होती, हे खेळता खेळता ते त्यांचे.
हां,
आता फोन.
हे कंचे.
हा, हे.
अच्छा, चला मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. काय करायचंय आता?
मोदक
मोदक बनवायचे.
माझे फेवरेट मोदक.
कोणते मोदक बनवायचे आज?
खोबरं.
उकडीचे. उकडीचे मोदक बनवायचे आज. सिद्धीला न्यायचे आहे ट्युशनला. तर हे बघा, मी ना आधीच तांदळाच्या पिठाची उकड करून घेतलेली आहे, कारण मला उकडीचे मोदक बनवायचे आहे. तर दोन वाटे तांदूळ आणि दोन वाटी पाणी आणि अर्धा कप दूध घेतलं होतं मी त्यासाठी, आणि ते सारण बनवून ठेवलेलं आहे आधीच. ॲक्च्युली माझं डोकं दुखतंय ना, त्यामुळे मला आज काही सुचत नाही काय करावं म्हणून. आणि हे असं झडगं असलं ना पावसाचं की खूप डोकं दुखतं. किती दिवस झाले पाऊस सारखा चालू आहे, एकदम जास्त पडतही नाही आणि थांबतही नाही. सकाळपासून जे पाऊस चालू आहे ना, थांबतच नाही बिलकुल. कसे झाले मोदक?
छान.
खाल्ला तू?
हा.
तुझ्यासाठी ठेवला मी एक, दीदीला ट्युशनमध्ये दिले ना, मग त्याच्यातून एक काढून घेतला आमच्या पिल्लूसाठी, है ना.
मला हे दे ना खायला.
काय देऊ खायला तुला?
हे हे.
हे मग आता हे मोदक होऊ दे, मग देईन मी तुला हे खायला.
हा.
कमी पडलं तर मग, है ना. मोदक पण खाऊ शकते ना तू मग.
नाही तर काय कॉर्नफ्लेक्स दे ना.
कॉर्नफ्लेक्स इथं होते ना कुठेतरी.
दे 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 दे.
चोकोज
हा.
कुठे आहेत ग ते चोकोज? काय माहिती, थांब मला आता एवढे मोदक करून घेऊ दे.
दे ना.
आता दीदीला दिले मी सोळा सतरा मोदक दिलेत बनवून ना.
नाही.
आता हे मोदक तुम्हाला घरी दोघींना. काय ना, उरलेले मोदक मी पटापट बनवून घेतले. या उरलेल्या पिठामध्ये आता दहा अकरा मोदक झाले. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून आता त्या माझ्या मुली खाऊन घेतील. त्यांना ना मोदक खूप आवडतात. काय ना, मुंबईमध्ये आल्यापासून आणि सिद्धीला कळायला लागलं तेव्हापासून तिला उकडीचे मोदक आवडतात, त्यामुळे मी नेहमी करते. आमच्या तिकडे तर तळलेलेच मोदक करतात, खोबऱ्याचेच पण तळलेले करतात. तर आमचे ते खाली गणपती असतो ना, त्या गणपतीला पण मी उकडीचे मोदक बनवते. तिथे पण सगळ्यांनी म्हणजे सगळे बोलले की खूप छान मोदक झाले, टेस्टी आहेत. तर सिद्धी आज गेली ट्युशनला घेऊन. काल ती बोलून बसली की मी घेऊन येईल म्हणून. तर आता उकडायला ठेवले, किचन ओटा आवरून घेतला. किचनवर किचन ओट्यावरनं एवढा पसारा झाला होता, कारण आज डोकं दुखतंय, मी सांगितले तुम्हाला. तर डोकं दुखल्यामुळे काय मला कामच सुचत नाही काही. लोणी कडवायचं होतं, लोणी कडवायला ठेवून दिलं, थोडंसं लोणी बाजूला काढून ठेवलं, कारण सिद्धीला ना लोणी ठेचा आणि बाजरीची भाकर खायला खूप आवडते. गावाकडच्या सारखं मस्त जेवण तिला आवडते जेवायला, तसं पिठलं वगैरे असं खमक पाहिजे खायला. माझ्या मुलींना मी नाही लावली चांगलं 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 करून खायची सवय. जे आहे ते खायचं, मस्त गावाकडे जसे जेवतात ना तसंच जेवायचं.
मॅगी तुझ्यासाठी खिचडी बनवली.
कुणासाठी?
तुझ्यासाठी खिचडी बनवली. माहिती आहे ना किती घंटे लागले हे शोधायला?
किती? हां, सात घंटे?
सात घंटे. हा.
बाप, खिचडी बनवायला मम्मासाठी? दे मग, खाते मी, दे.
आणि आता खूप छान बनली.
हो, खूप छान आहे ना. आता मी खाते. हा हा, खूप छान बनली ग, खरंच खूप टेस्टी आहे बरं. तू खाल्ली का पण?
नाही.
नाही? मग आता मोदक खायचे का?
हा.
मोदक बनवले बघितले का?
मी पण थोडीशी टेस्ट करून बघते.
मोदक बघितले ना? बघितले मोदक?
हा.
खायचे? <laughs>
रात्री दीदी आल्या दिवसाभर खाणार.
दीदी आल्यावर? दीदीने नेले ना ट्युशनला, खूप सारे मोदक नेले, सोळा सतरा मोदक नेले सगळ्यांना वाटायला.
नाही. माहिती आहे मला, त्यांच्या क्लासवर एवढं आहे.
माहिती आहे तुला? खूप जण आहे, तरी तिच्या बॅचचे मुलं आहेत तेवढे, बाकीच्यांना नाही दिले बाबा. तिच्या बॅचला जेवढे आहेत ना सर आणि मॅम आणि मुलं, त्यांच्या वेगवेगळ्या बॅच आहे ना सगळ्या.
मम्मी आता पण हा पाय दुखायला लागला.
हो बापरे, मग तसं करू नको, त्रास देऊ नको त्या पायाला. नंतर मोदकवर मस्त तूप सोडलं आणि गणपती बाप्पाला पहिले नैवेद्य दाखवून घेतला, कारण देवघरात आपले गणपती बाप्पा असतात, त्यांचीसुद्धा पूजा करायची असते. आपण रोजच करतो, पण आता दहा दिवससुद्धा गणपती बाप्पाचे लाड पुरवायचे, त्यांना जे जे आवडतं ना ते ते त्यांना खायला द्यायचं. तर बघा बाहेर ना एवढा पाऊस पडतोय ना, हे बघा हिरवीगार माझी गॅलरी किती सुंदर दिसते. खूप झाडं आहेत हो, खूप झाडं आहेत. आणि काय ना बरीच झाडं आम्ही कमी केले, कारण हवाच येत नव्हती गॅलरीमधून, वेलचे कटिंग करून टाकले. आणि काही दिवसांनी आम्हाला ही कॉलनी सोडायची पण आहे, त्यामुळे झाडं पण न्यायला खूप कठीण गेलं असतं, म्हणून आत्ताच कटिंग करून टाकली झाडांची. मग बघा किती पाऊस येतोय. आणि ते आमचं गणपती मंदिर आहे, तिथे गणपती स्थापना झालेली आहे. तर त्या गणपती बाप्पाला नैवेद्य वगैरे पूजा करायला, आरती करायला आम्ही सगळेजण उतरतो. सगळे आपापल्या पद्धतीने नैवेद्य पण घेऊन येतात, सगळी सगळेजण सेवा करतात. बघा सिद्धी आलेली आहे. पावसामुळे ना दरवाजे जाम झाले. दीदी आली क्लासवरून. स्वस्ती दीदी आली का? काय मग आज काय
आज काहीच नाही केलं आम्ही.
का मोदकच खाल्ले फक्त?
पार्टी सारखंच झालं.
म्हणजे?
अरे म्हणजे थांब पाच मिनिट. मी गेली ना तेव्हा एक मुलगा शिवांश, त्याच्या घरी गणपती आहेत ना, तर त्याने पण मोदक आणलेले.
हां हां
सरांचे ते खाऊन झालेलेच, तेवढ्यात मी पण मोदक घेऊन गेली. सर म्हटले, अरे आज काय मोदक दिले, म्हणजे मराठीत बोलले.
मग हां
त्यांनी दोन दिले ना, मी सर म्हटले मी तर दोन घेणार, दोन मग सगळ्यांना दिले मी, तेव्हाच दिले सगळ्यांना.
हां. हे बघा, सिद्धीनं आल्यावर सगळं सांगत असते, बडबड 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 चालू असते तिची. आणि तिला काय ना लहानपणापासून आम्ही सा तशी सवयच लावली म्हटलं चालते, की ती आल्यावर सगळं विचारायचं. म्हणजे लहानपणापासून आपण तशी सवय लावली ना मुलांना की मुलं तसेच आपल्याला सगळं सांगतात बाहेरचं, तशी तिला सवय लागलेली. आणि मला तेवढा वेळ तिला द्यावाच लागतो तिचं सगळं भारूड ऐकायला.
आणि नाही ऐकलं ना तर ती सारखं कंटिन्यू मागे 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 फिरत असते. किचनमध्ये गेले, कुठे गेले तरी ती मागेच फिरते, सांगत बसते सगळं. हे बघ बघत असाल तुम्ही की काय काय बोलली ती, काय काय नाही. आता तेवढं नाही दाखवलं मी तुम्हाला, पण खूप बडबड करते ती. एवढं सांगत होती ना, जर नाही ऐकलं ना तर मी जेव्हा तिला फ्री दिसेल ना तेव्हा ती माझ्याजवळ येऊन बसते आणि मला सांगत बसते. तेवढ्यात काय झालं ना, तिच्या पप्पांचा फोन आला आणि पप्पांना फोनवर बोलता बोलता ती बाथरूमकडे गेली फ्रेश व्हायला. तर पप्पा बोलले तिला की आज क्लासला जा क्रिकेटच्या, पण आज क्लास नाही क्रिकेट. आणि तिने तसं पप्पांना सांगितलं. आणि बघा फोनवर बोलता बोलताना <laughs> मोदक किती आहेत आणि काय आहे ते बघितलं उघडून. तिला बोलले आधी हात धू, फ्रेश हो आणि मग मोदक खा, तुमच्यासाठीच आहेत ते.
फक्त नाही, फक्त आत्ता खाल्लं एकदा.
काय झालं काय झालं काय झालं स्वस्ती?
हे स्वतः खाते, नरम होते, मग वेस्ट जातं.
सगळं खाल्लं.
एकदा उघडं ठेवलंय.
तू का बरं तसं ठेवून देती मग?
तिने खाल्लं पण.
फक्त एक घास खाल्ला.
मग तू तसं ठेवल्यावरती खाऊनच घेणार ना स्वस्ती.
मला आता पुन्हा पाहिजे भूक.
बरं ठीक आहे, संध्याकाळी आणा मग. पप्पांना सांगते फोन करून. चुप, थोडं फोन घ्या आधी. आवाज बंद, आवाज बंद.
नाही होणार ना.
टीचरला पाठवू का हा व्हिडिओ? टीचरला पाठवू का हा व्हिडिओ सांग.
मारलं कसं?
अरे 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 भांडणा. स्वस्ती स्वस्ती
मी नाही देणार तुला एक पण दे मला.
काय काय काय
खा. जा ना.
मूर्ख.
बोल खा.
बदमाश, तुला मार पाहिजे का चांगला? हा मग तू किती वेळची खाती येते? मी मोदक बनवत होती तेव्हापासून खाती. मग का नाही खाऊन घेतले सगळे ते आधीच?
सहा तास होत आले आता. पाच तास झाले, खाल्लं नाही अजून तू.
मग तू जर खाल्लं नाही तर हे असंच होणार ना, खाणारच ना कोणी ना कोणी. ए ए
अ, अ, अ.
अरे मग ठीक आहे, जाऊ दे. मोदक कसे झाले सांगा चला, कसे झाले?
मस्त. मस्त.
फ्रेश झाली लगेच मोदक खायला बसले. किती खाल्ले? सगळे खाऊन घेतले? नाही?
आहे अजून.
स्वस्ती तुला आवडले ना मोदक? स्वस्ती स्वस्ती रुसली आता, उद्या करायचीच नाही स्वस्तीला. स्वस्ती रिप्लाय देत नाही आहे काही.
स्वस्ती आहे चालू अजून एक खायला.
स्वस्ती तू तेच खाता कॉर्नफ्लेक्स? अजून एक दोन पॅकेट आणून ठेवू.
कशी कशी बघते बघ ना एकदम रागात.
इकडे बघ, इकडे बघ, एक्सप्रेशन दाखव तुझे.
बघते किती राग येतो तिला.
नाही ग, ये मग माझी बाई हुशार आहे, ये हुशार आहे ती. काय बरं त्रास देत असती का दिदी तुला? तिला दिदीच त्रास देती म्हणून स्वस्ती.
हे पण तिने सगळं पाडलं.
काय पाडला दिदीने?
हे पण.
इकडे बघून बोल, इकडे बघ.
हे पण पाडलं तिने.
हां बर, मग पुन्हा जोडतो आता.
पाय लावून.
आणि तुझी खेळणी भरभर तू सगळी तुझी खेळणी ना जिथे गेलं तिथे खेळणी. बघ मी बसले त्याच्यावरच बसले, बघ इथे पण खेळणी. तू पटकन खेळणीची वाट लाव बरं तुझ्या त्या भरून ठेवत जा बरं तू. बघ बरं तू इथे खेळणी, हा इकडे खेळणी, ते बास्केट, मग ते काय बास्केटमध्ये खेळणीच तर आहे. तू आत्ता भरली ती. चालली दीदी. कसे झाले आता सांग, रिप्लाय दे. मोदक कसे झाले? अरे जाऊ नको भांडणं करायला पुन्हा. अगं स्वस्ती
अरे मारते ती.
स्वस्ती, अगं मारू नको स्वस्ती. ऐक, चिडवू नको
चिडवा लागली.
काय चिडवलं यार?
सिद्धी, सिद्धी चिडवू नको. मी मी दोघींना फटके देईल मग.
तीच आली ना मागे मागे.
अरे नो दीदी.
हसू दे ना, तिचे दात दिसतात.
नाही.
अरे तिचे दात दिसतात ना सगळे, बघ. तू हसली तर तुझे दात दिसणार.
ते खायला ना ते कॉर्नफ्लेक्स.
माझ्या नाही खात, खाऊ नको सिद्धी, खाऊ नको आता.
तिने सगळंच खाल्ले.
हो ना, काय बोलायचं बोल तू, काय बोलणार? सगळ्यांना सांगायचं तुला दीदी तुला त्रास देते, सांग मग.
तू सांग.
हो ना, आमच्या स्वस्तीला ना दीदी खूप त्रास देते बरं. स्वस्ती नाही देत त्रास, स्वस्ती खूप गरीब आहे. हो ना स्वस्ती? हं? सांग, बोल बोल. तुझ्या फ्रेंड आहेत ना याच्यामध्ये, काही सांग. नाही? हं? हे बघा रुसून बसली. दीदीच्या खोड्या दिसत नाहीत पण ना दीदी खोड्या करते माहिती मला पण. हो ना बाळा? हं? ए पिल्लू, हो ना, ते कपडे घड्या करायचे राहिले आपले धुतलेले बघ. मच्छरदानी नको उडवा बघ, फाटते ती. फाटली ना ती, किती किती ठिकाणी फाटली बघ, छिद्र शिवावं लागले मला हे बघ. हं? चला व्हिडिओचा एंड करूया आपण आता. करायचा ना एंड?
मम्मी इकडे नका दाखवायचं.
काय दाखवते तुम्हाला? काय दाखवू नको.
काय काय ते पाहिजे मला खेळणं. ते पाहिलं.
लावू दे. बघ ना बाहेर एवढा पाऊस येतो ना, घरात अंधार पडला.
ते पाहिजे.
काय पाहिजे तुला? हे हे पाहिजे काय?
बॉल आहे का याच्यामध्ये?
बॉल माहित नाही मला, तुझ्या बास्केटमध्ये असेल, पण तू भरून ठेव बरं स्वस्ती. अरे बापरे, इकडे पण खेळणे, हे पण काढले का ग तू बाई खेळणे भरून ठेवलेले मी बॉक्समध्ये. स्वस्ती बॉलच घे फक्त आता, उठ इथून, निघ निघ बाहेर लवकर.
बॉल घेतो ते.
चल हो इकडे.
एडिट करतेस?
आणि इकडे तिकडे पसारा करू नको हा, भरून ठेवायची तुझे, तू नीट भरून ठेवा. काय फसलं?
हे.
अच्छा याच्यामध्ये अडकवलं का तू हे? पसारा करू नको पण हा, प्लीज स्वस्ती हा.
हा.
तर चला, मी जेवढा व्हिडिओ शूट केला तेवढा एडिट करून घेतला. आता मला संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचं, गणपती बाप्पाला नैवेद्य न्यावा लागतो. तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय.